कालचा दिवस भारतासाठी एका काळ्या दिवसाप्रमाणे उगवला होता. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. अहमदाबादहून ब्रिटनच्या लंडन शहराकडे झेपावणारं एअर इंडियाचं विमान उड्डाण केल्यानंतर काही मिनिटातच एका गजबजलेल्या वस्तीवर कोसळलं आणि देशाच्या हृदयाचा ठोका चुकला. शेकडो निष्पाप जीव क्षणार्धात काळाच्या पडद्याआड गेले. मृतांचा आकडा इतका मोठा होता की अजूनही निश्चित आकडेवारी समोर आलेली नाही. सगळीकडे फक्त आक्रोश, दुःख आणि जळालेल्या विमानाचे अवशेष दिसत होते. पण या मृत्यूच्या ढिगाऱ्यातून, जिथे जीव वाचण्याची कल्पना कोणी करू शकत नाही, त्या अक्षरशः तुकडे झालेल्या विमानातून एक व्यक्ती उठून उभा राहिला. होय, तुम्ही ऐकताय ते खरं आहे. एक व्यक्ती या महाभयानक अपघातातून चमत्कारिकरित्या वाचला. त्याच ढिगाऱ्यातून बाहेर चालत येताना त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरला आणि संपूर्ण देशाला एक आणखी एक धक्का बसला. कोण आहे हा व्यक्ती? तो एकटाच कसा वाचला? विमानात शेवटच्या क्षणी नेमकं काय घडलं होतं आणि बाहेर आल्यावर तो काय पहिलं वाक्य बोलला? या अपघाताचं खरं कारण काय? त्या वाचलेल्या व्यक्तीने असं काय सांगितलं की ज्यामुळे तपासाला एक नवी दिशा मिळाली आहे? आणि या व्यक्तीच्या नशीब नशिबापेक्षाही मोठी अशी कोणती गोष्ट आहे की ज्यामुळे आज तो आपल्या सोबत आहे? या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज केवळ एका वाचलेल्या व्यक्तीची कहाणी नाही, तर एका मोठ्या रहस्याचा उलगडा होणार आहे. सर्वात आधी आपण अपघाताची भीषणता समजून घेऊया. एअर इंडियाचं बोईंग सातशे आठ सत्याऐंशी आठ ड्रीमलायनर विमान अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून दुपारी एक वाजून अडोतीस मिनिटांनी लंडन गॅटविकसाठी उड्डाण घेतलं. विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी, बारा क्रू सदस्य, म्हणजेच टोटल दोनशे चोपन्न लोक होते. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. टेक ऑफ झाल्यानंतर, उड्डाण घेतल्यानंतर काही क्षणात रडारच्या डेटानुसार विमान फक्त सहाशे पंचवीस फूट उंचीवर पोहोचलं होतं आणि अचानक संपर्क तुटला. काही कळण्याच्या आतच हे महाकाय विमान अहमदाबादच्या मेघानी नगर परिसरातील बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलच्या इमारतीवर कोसळलं. या अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री श्री विजय रुपानी यांचंही दुःखद निधन झाल्याची बातमी समोर आली, ज्यामुळे या घटनेची तीव्रता आणखी वाढली. सगळीकडे जेव्हा बचाव कार्य सुरू होतं, मृतांचे आकडे समोर येत होते, तेव्हा एका बातमीने सगळ्यांना चकित केलं. अहमदाबादचे पोलीस आयुक्त जी एस मलिक यांनी माहिती दिली की या अपघातात एक प्रवासी वाचला आहे. त्याचं नाव आहे विश्वास कुमार रमेश. कोण आहे ते विश्वास कुमार रमेश? विश्वास हे मूळचे भारतीय वंशाचे पण ब्रिटिश नागरिक आहेत. ते इंग्लंडमधील लेस्टर शहरात आपल्या पत्नी आणि मुलासोबत राहतात. ते भारतात आपल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आले होते. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या विमानात त्यांचे भाऊ अजय हे देखील प्रवास करत होते. अजय वाचले नाही. याबद्दल अजून कोणतीही माहिती मिळू शकली नाही. विश्वास कुमार रमेश यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि जेव्हा ते थोडेसे शुद्धीवर आले तेव्हा त्यांनी शेवटच्या तीस सेकंदाची थरारक कहाणी सांगितली.
जेव्हा विश्वास अपघाताच्या ठिकाणाहून बाहेर आले तेव्हा त्या आजूबाजूच्या लोकांना लोकांनी त्यांना घेरलं. एका व्हिडिओमध्ये ते गुजराती भाषेत बोलताना दिसतात. जेव्हा त्यांना विचारलं आत काय झालं, आत काय झालं, कसं काय विमान पडलं, तेव्हा त्यांच्या तोंडात एकच शब्द बाहेर पडला, विमान फुट गया. विमान फुटलं किंवा विमानाचा स्फोट झाला असं त्यांनी तुटक शब्दामध्ये, मोडक्या तोडक्या शब्दामध्ये गुजराती भाषेत सांगितलं. विचार करा त्या माणसाच्या मनात काय भीती असेल. काही वेळानं जेव्हा माध्यमांनी त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं, विमान उड्डाण घेताच तीस सेकंदातच एक मोठा आवाज झाला आणि विमान खाली कोसळलं. हे एवढ्या कमी वेळात घडलं की काही समजायच्या आत सगळं संपलं. विश्वास यांच्या बोलण्यामुळे एक गोष्ट तर स्पष्ट होते की हा अपघात अगदी हळूहळू नाही तर एकाएकी आणि मोठ्या आवाजाने आणि स्फोटाने झाला असावा. मग प्रश्न उरतो, इतक्या मोठ्या स्फोटात किंवा अपघातात जिथे विमानाचे तुकडे तुकडे झाले तिथे विश्वास कुमार रमेश एकटेच कसे वाचले? यामागे फक्त नशीब होतं की आणखी काही? आता आपण त्या रहस्याकडे येतो ज्याने कदाचित विश्वास यांचा जीव वाचला. अहमदाबाद पोलिसांनी सांगितलं की विश्वास कुमार रमेश हे विमानातील सीट नंबर अकरा ए वर बसले होते. आता विमानामध्ये ते कोणत्या सीटवर बसले होते, त्यांच्या सीटाचा नंबर किती होता, हे का महत्वाचं आहे याविषयी देखील माहिती पुढे सांगण्यात येते का अकरा ए ही अशी सीट आहे, ही खूप खास आहे. आता एअर इंडियाच्या बोईंग सातशे सत्याऐंशी आठ विमानाच्या सिटिंग प्लॅननुसार, आता प्रत्येक विमानाचा सिटिंग प्लॅन वेगळा असतो, खुर्च्यांची साईज, शेप, त्याचबरोबर त्यांचे नंबर्स हे वेगवेगळे असतात. आता या विमानाच्या सिटिंग प्लॅननुसार ही सीट इकॉनॉमी क्लासच्या अगदी पहिल्या रांगेत येते. लक्षात पहा, पहिल्या रांगेमध्ये ही सीट येते. ही एक विंडो सीट आहे, म्हणजे खिडकीच्या बाजूने असलेली ही सीट आहे जी विमानाच्या उजव्या बाजूला येते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट पहा, ही सीट विमानाच्या एमर्जन्सी एक्झिट म्हणजे जो आपत्कालीन दरवाजा असतो त्या दरवाजाच्या अगदी मागे असते. होय, तोच दरवाजा जो आणीबाणीच्या परिस्थितीत बाहेर पडण्यासाठी वापरला जातो. विमानाला एमर्जन्सी एक्झिट्स असतात, जसं कोणत्याही गाड्यांना, मोठ्या मोठ्या ट्रॅव्हलर्सला जसे काही आपत्कालीन दरवाजे असतात की ज्यावेळेस तिथून आपल्याला आपत्कालीन स्थितीत बाहेर पडता येतं, तसेच विमानाला काही आपत्कालीन दरवाजे असतात आणि याच दरवाजाच्या एक्झॅक्ट पाठीमागे ही सीट त्यांची होती. मग तज्ज्ञांचं म्हणणं असं आलंय की जेव्हा विमान जमिनीवर आदळलं तेव्हा कदाचित या भागाला कमी नुकसान पोहोचलं असावं आणि इमर्जन्सी एक्झिट जवळ असल्यामुळे त्यांना बाहेर पडण्याची संधी मिळाली असावी. त्यामुळे त्यांचं नशीब तर बलवत्तर होतच, पण त्यांच्या सीटच्या जागेनेही त्यांना वाचवण्यास खूप मोठी भूमिका बजावली. आता या घटनेतून एकमेव वाचलेले विश्वास कुमार रमेश या घटनेचे एकमेव साक्षीदार आहे. त्यांनी जे सांगितलं ते खूप महत्वाचं आहे, पण अनेकदा अशा मोठ्या धक्क्यातून गेलेली व्यक्ती प्रत्यक्ष गोष्टी आठवू शकत नाही. हा जबाब हा मानवी दृष्टिकोन आहे. पण जेव्हा त्यांचं जर सत्य शोधायचं असतं तेव्हा एका गोष्टीवर अवलंबून राहावं लागतं, ती कधीच खोटं बोलत नाही. आता अशा व्यक्ती ज्या वाचतात तर त्यांना एक तर शॉक बसलेला असतो किंवा एक मोठा मानसिक धक्का बसलेला असतो आणि ज्यावेळेस त्यांना पूर्वीचं काही आठवत नाही, आठवलं तरी तुटक आठवतं किंवा वेगळंच काहीतरी भास निर्माण होत असतात. त्यामुळे अशा व्यक्तींच्या बोलण्यावर कितपत त्या ठिकाणी हे ठेवायचा याच्यावर प्रश्न निर्माण होतो. पण आता प्रत मग कसं समजणार की या विमानात नेमकं काय झालं होतं? तर त्यासाठी एक अशी गोष्ट असते जी प्रत्येक विमानात असते आणि जिच्यावर भरोसा ठेवता येऊ शकते, ती गोष्ट म्हणजे विमानाचा ब्लॅक बॉक्स. होय, एक अशी गोष्ट की जी विमानाच्या प्रत्येक सेकंदाचा, म्हणजे उड्डाणापासून उतरेपर्यंत प्रत्येक सेकंदाचा ठेव ताळा ठेवते, सगळ्या गोष्टीचं रेकॉर्ड ठेवते, ती म्हणजे विमानातला ब्लॅक बॉक्स. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा ब्लॅक बॉक्स काय असतो? नावाप्रमाणे काळ्या रंगाचा नसतो, तर तो गडद नारंगी रंगाचा असतो, जेणेकरून तो ढिगाऱ्यात सहज दिसावा. प्रत्येक विमानात दोन प्रकारचे ब्लॅक बॉक्स असतात. पहिला असतो कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. हा बॉक्स कॉकपिटमधील प्रत्येक आवाज रेकॉर्ड करतो. म्हणजे हा जे कॉकपिट आहे किंवा जे विमानाचे चालक जिथे बसतात तर ती जी खोली असते तर त्या खोलीमध्ये होणारे प्रत्येक आवाज हा रेकॉर्ड करतो. पायलटचं आपापसातील बोलणं, कंट्रोल टॉवरशी होणारा संवाद, विमानात वाजणारे धोक्याचे अलार्म, इंजिनचा आवाज, शेवटच्या क्षणी पायलट काय बोलतो, त्याला धोक्याची जाणीव झाली होती का, हे सर्व याच्यातून कळत असतं. दुसरी गोष्ट रेकॉर्ड होते त्यात फ्लाईट डेटा रेकॉर्डर. म्हणजे या हा बॉक्स विमानाच्या कुंडलीच असतो. पहा, तो विमानाची उंची किती होती, वेग किती होता, विमानाची स्थिती काय होती, पंख्याची दिशा काय होती, दाब किती प्रकारचा होता, प्रेशर होता का, तर अशा शेकडो गोष्टीची सेकंदा सेकंदाला नोंद ठेवतो. विमानात नेमका कोणता तांत्रिक बिघाड झाला हे या सर्व माहितीमधून समोर येत असते. आता हा ब्लॅक बॉक्स अतिशय मजबूत धातूपासून बनलेला असतो. आता तुम्हाला वाटेल विमान पडलं फुटलं म्हणजे तोही फुटेल, पण तसं होत नाही. तो अगदी मजबूत धातूपासून बनवलेला असतो, ज्याला ज्यावेळेस विमानाला आग लागली, पाण्यामध्ये जरी गेला किंवा मोठा अपघात जरी झाला तर त्याचा धक्का हा सहन करू शकतो. आता तपास पथकांना हा ब्लॅक बॉक्स मिळाला आहे की नाही आणि त्याच्यातून काय डेटा मिळाला यावरच आता अपघाताचं नेमकं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण जगासमोर येणार आहे. तर या संपूर्ण गोष्टीतून काय समोर येते तर एक महाभयानक अपघात ज्यात शेकडो लोकांचा मृत्यू झालाय, चमत्कारिकरित्या एक प्रवासी वाचलाय, विश्वास कुमार रमेश. त्यानं सांगितलेली शेवटच्या क्षणाची कहाणी एक मोठा स्फोट, एवढेच दोन तीन शब्द तो बोललाय. त्याच्या वाचण्यामागे त्याचा नंबर असणार अकरा एचं सीट ही इमर्जन्सी एक्झिट जवळ होतं. आता अपघाताचं खरं कारण सांगणार आहे फक्त ब्लॅक बॉक्स. विश्वास कुमार रमेश यांची साक्ष खूप महत्वाची आहे, पण अंतिम सत्य ब्लॅक बॉक्सच्या अहवालानंतर बाहेर येईल. तोपर्यंत या अपघातात प्राण गमावलेल्या सर्व प्रवाशांना, क्रू मेंबर्सला, विमानातील कर्मचाऱ्यांना आमची भावपूर्ण श्रद्धांजली. या प्रकरणावर आमचं लक्ष राहील. प्रत्येक नवीन माहितीसाठी आम्ही तु तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.